योगेश्वरी देवस्थानासाठी 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देवल कमिटीच्या वतीने आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. अंबाजोगाई शहरातील प्रसिद्ध असणाऱ्या योगेश्वरी देवस्थान यासाठी पर्यटन विकासाकरिता 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने आज रविवारी दुपारी 1 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. सदर निधी माजी आमदार पृथ्वीराज साठे आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वामध्ये देवस्थानाला मंजूर झाला आहे, अशी माहिती देवल कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये देवल कमिटीचे सेक्रेटरी लोमटे यांनी माहिती दिली आहे.
आता आम्हाला येऊनच झाले 2 महिने. या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये जे मागील उत्पन्न होतं त्याच्यापेक्षाही उत्पन्नामध्ये वाढ ही जास्त झालेली पाहायला मिळते. आपल्याला जे ट्रस्टच्या वतीनं जे निवेदन सादर केलेले आहे त्यामध्ये आपल्याला सविस्तर त्याची माहिती दिलेली आहे. त्यानुसार भावी काळामध्ये विश्वस्त मंडळाच्या वतीने एक विकास आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न केला जाईल. यामध्ये नवीन विश्वस्त मंडळ झाल्यानंतर पायगुण का काय म्हणावं असं सांगता येईल, बोलावं लागेल. माजी आमदार साठे साहेब आणि राजकिशोर मोदी यांच्या प्रयत्नातून 2 कोटी रुपये निधी हा या ठिकाणी देवल कमिटीला मंजूर करण्यात आला. तीर्थक्षेत्र कुठला फंड तो पर्यटन विकास मधून 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. पर्यटन विकासचे जे सचिव आहेत ते या ठिकाणी दर्शनाला आले होते. त्यांची सगळ्यांची भेट झाली. त्यांनी ह्या दोघांनी विशेष त्याच्यामध्ये प्रयत्न केले आणि त्यांनी 2 कोटीचा फंड दिला आणि दोनच कामं घ्या म्हणून त्यांनी सांगितलं, एक प्रदक्षिणा मार्ग आणि एक पार्किंग. या 2 कामासाठीच त्यांनी 2 कोटी रुपये दिले.
अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देवल कमिटीचे सेक्रेटरी लोमटे यांनी दिली आहे.